संध्याकाळ झाली की आपल्याला सर्वात महत्त्वाचं काम जे आधी करायचं असतं ते म्हणजे देवबत्ती करणे. तर मी माझी देवबत्ती करते देवाला आणि नंतर तुळसला पण लावते बाहेर. आणि देवबत्ती केल्यानंतर जे सर्वात महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे मुलांना फ्रेश करणे. सो मोठी मुलगी शाळेतून आल्याबरोबरच फ्रेश झाली आहे, आता मी छोटीला फ्रेश करते. तर तिला पण फ्रेश करून आणले, आता तिला पावडर आणि कपडे वगैरे घालते आणि मोठी अभ्यासाला बसली आहे. तर मोठी छोटीची बघा काय चुळबुळ चालली आहे मोबाईल बघण्यासाठी आणि किती मस्तीखोर आहे ती. आणि तिची फ्रेंड आली आहे मोठीची बोलवायला, पण तिला नाही जायचं आहे, अभ्यास कंप्लीट करायचा आहे, भरपूर होमवर्क होमवर्क दिला आहे टीचरने. छोटीला जायचं आहे पण ती तिच्याबरोबर जाणार नाही, मोठी बरोबरच दोघी पण जातील तिचं होमवर्क झाल्यानंतर. सो छोटी पण रेडी झाली आहे आणि आता तिच्याजवळच मोबाईल घेऊन बसली आहे थोडा वेळ. तिला ग्रॅनी आवडते तर ग्रॅनीच बघते, बाकी दुसरं काय बघत नाही. आणि हिचा जोरदार मराठीचा अभ्यास चालू आहे. तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी विशाखा आंबोळकर माझ्या saishree vlog and food या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत करते. आणि आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे माझं संध्याकाळचं रूटीन. मी संध्याकाळी काय काय करते तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे, तर चला तर दाखवते. तर आता शाळेतून येता येताच मी घेऊन आली होती भाजी, तर त्यामध्ये आणले होते मिक्स कडधान्य, त्याची आमटी बनवणार आहे. हिरवी वांगी खूप दिवसांनी दिसली तर घेतली आणि ही मोठी वांगी घेतली आहे भरीत करण्यासाठी. आणि शिमला मिरची घेतली, फ्लावर घेतला आणि कांदे घेतले. कांदे तर खूपच महाग आहेत, नेहमी दोन चार किलो एकदाच घेते, पण आता मागे एकदा दोनदा किलो घे दोन किलो घेतले होते पण ते खराब झाले, त्यामुळे मी एकदा एकच किलो घेतले. आणि एक छोटासा लौकी घेतलाय एकदम कोवळा असा. आणि हे उद्यासाठी फुलं घेतली आहेत पूजेसाठी आणि ही फ्रीजमधून काढून ठेवले आहेत सुकं नारळ. तर शिमला मिरची पण चांगली आहे, बघितली नव्हती पण चांगली आहे. आणि वांगी पण चांगली आहेत. सो कुठे होल वगैरे नाही आहे वांग्याला, नाही तर मग वांग वाया जायचं. आणि ही छोटी वांगी पण चांगली आहेत भरलेली करायला.
छान हिरवीगार अशी. तर डाळ भात बनवून घेते, कुकर लावून घेते डाळ भाताचा. सो आमच्यासाठी भात बनवते, डाळ तर स्किप केली आहे आज, आज आमटी बनवणार आहे त्यामुळे. आणि बाबूसाठी खिचडी. तर पटकन एका साईडला कुकर लावून घेते आणि दुसऱ्या साईडला वांगी भाजायला घेते. माझ्याकडे ती जाडी नाही आहे, नाहीतर त्यामध्ये एकदाच दोन तीन वांगी भाजली गेली असती, पण जाडी नसल्यामुळे आता एक एक भाजावं लागेल आणि त्याच्यामध्ये माझा खूप टाईम जाणार. सो आपलं वांगं भाजत आलंय आणि छान असं वांगं भाजलेलं आहे. बाकीचे पण अशीच भाजून घेते. आणि दुसऱ्या आता कुकरच्या शिट्ट्या झाल्या आहेत, तर मग कांद्या खोबऱ्याचं वाटण पण करून घेते. आमटीसाठी हवंय वाटण. खोबरं पण भाजले, आता कांदा टाकते आणि त्यामध्ये घालणार आहे जरासं लसूण आणि थोडासा अद्रकचा तुकडा. आणि माझ्याकडे आहे अद्रक लसूणची पेस्ट, मग त्यामधली मी थोडीशी घालेन म्हणून थोडं थोडंच घातले. सो कांदा पण आपला भाजला गेला आहे आता. तर आपली वांगी झाली आहेत थंड भाजून. आता त्याची साल काढूया. तेल लावल्यामुळे साल पटकन निघतंय. तर बघू शकता किती मस्त अशी आपली वांगी भाजलेली आहेत. आणि आता त्याची देठं कट करून घेते मी आणि ते जरा पूर्ण मॅश करून घेते वांग. सो अशा प्रकारे चमच्याच्या सहाय्याने मॅश करून घ्यायचे आहेत. आणि मी दोन कांदे कापले आहेत. आता एक कढई ठेवते गॅसवर आणि त्यामध्ये घातले तेल, राई, जिरं थोडं थोडं आणि कांदा घातलाय. कांदा जास्त शिजवायचा नाही, जरासा परतून घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये घातले मी दोन तीन हिरवी मिरची आणि मग टोमॅटो घातलाय एक. आणि त्यानंतर घातले आपले मसाले, हळदी पावडर, मिरची पावडर आणि मीठ. आणि त्यानंतर घातले मॅश केलेलं वांग. छान परतून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर टाकून, जास्त शिजवायचं नाही, लगेच परतून त्यामध्ये कोथिंबीर टाकून बस बंद करायचं आहे. आणि आता मी बनवणार आहे आमटी, तर त्यासाठी वाटण वाटून घेते मिक्सरला. सुक सुकं खोबरं वाटून घेतलंय. आता मी कांदा घातलंय त्यामध्ये आणि ते पण वाटून घेते. मस्तपैकी बारीक वाटून वाटलेलं आहे आपलं. आणि आता आमटी करायला घेऊया आपण. त्यासाठी मी एक घेतलं आहे पातेलं, त्यामध्ये घालते तेल आणि लसणाची फोडणी दिली आहे. त्यानंतर घालते कढीपत्ता, थोडंसं अद्रक लसूण पेस्ट आणि थोडंसं राई आणि जिरा पण घातले. आणि नंतर त्यामध्ये अर्धा कट केला टोमॅटो. नंतर मसाले घालायचे त्यामध्ये हळद, हळदी पावडर, मिरची पावडर आणि गरम मसाला. आणि त्यानंतर आपले कडधान्य मोड आलेली आणि ते छान मिक्स करून त्यानंतर घालायचे त्यामध्ये मीठ आणि छान जरा तेलामध्ये परतून नंतर आपल्याला हवं तेवढं पाणी टाकून उकडी उकड येऊ द्यायचे. आणि मग त्यानंतर घालायचं आपल्याला वाटण, जेवढं आपल्याला घट्ट पातळ हवं असं. तर अशा प्रकारे आपली आमटी पण रेडी होते. तोपर्यंत मी भांडी घासून घेते, झालेली थोडीशी पडलेली ती पटापट भांडी घासून घेतली मी.
धुवून पण घेतली पटापट. आणि माफ करा, मध्ये मध्ये जर छोट्या मुलांचा आवाज आला तर मुली माझ्या खेळतायत, त्यांना आता सांगून पण ऐकत नाही, तर मध्ये मध्ये त्यांचा आवाज येईल. तर आमटी पण आपली रेडी झाली आहे. आता मी भाकरी भाजायला घेते पटकन. सो दोनच भाकरी बनवणार होते, पण आता तीन बनवते, तीन झाल्या तर, कारण सकाळची दोन तीन चपात्या होत्या तर खाल्ल्या असते मी. तर मस्तपैकी भाकरी पण झाली आहे माझी. एवढ्या भाकऱ्या परफेक्ट जमत नाही, पण ट्राय केलंय. तर तांदळाच्या भाकऱ्या आहेत ह्या. सो भाकऱ्या पण आपल्या रेडी झाल्या आहेत. पटकन तीन भाकऱ्या बनवल्या, सागरसाठी दोन, मी एक, शावने खाल्ली तर खाईल, नाहीतर मग मी चपाती. आणि मग थोडी कांदा, माझ्याकडे पालक होती तर कां कांद्याची आणि पालकची मिक्स करून भजी बनवणार आहे पटकन. त्यासाठी दोन कांदे आणि थोडीशी पालक आणि त्यामध्ये हळदी पावडर, मिरची पावडर आणि मीठ घालून त्यामध्ये बेसन मिक्स करून छान घोळ करून घेतलाय. सो असं मिश्रण करून घेतलंय आणि पटापट कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये भजी घातली आहेत आता मी. सो आपली भजी पण आपली आता होत आली आहेत. जेवणाचा टाइम झालाच आहे, जेवण वाढते गरम गरम भजी झाल्यानंतर. तर आपली भजी रेडी झाली आहेत आणि उरलेली पण थोडीशी आहे ती पण पटकन बनवून घेते. आणि जेवणाचा वेळ झालाच आहे तर जेवण वाढते. शाहूची फे फेवरेट आहे आमटी, तिला आमटी आणि भातच आवडतो, बाकी तिला काही नकोय. तर ती आमटी भात जेवेल. सागरला आणि तिला वाढते आणि बाबूला मी भरवते पटकन. नंतर आम्हा पाण्या पाणी पण येईल, पाणी पण भरायचं आहे, दहा वाजता पाणी पण येतं. तर त्यांना जेवण वाढलंय. मस्तपैकी चटपटीत वांग्याचं भरीत, आमटी, मोड आलेल्या कडधान्याची, मिश्र कडधान्याची आणि भजी आणि भाकरी आणि भात, मस्तपैकी जेवण. जेवण झालेलं आहे. आता भांडी घासायची आहेत, पाणी आलंय तर पाणी लावलंय आणि पट टाकी भरेल तोपर्यंत पटकन भांडी घासून घेते. भांडी घासल्यानंतर ओटा पण साफ करायचा आहे, किचन साफ करायचं आहे, शेगडी पुसायची आहे. तर पटापट भांडी घासून घेतली, आता पटापट धुवून घेते आणि गॅस पुसते. आणि पि पिण्याची पाण्याची पण भांडी घासायची आहेत, पिण्याचं पाणी भरायचं आहे, त्यामुळे पटापट घाईघाईत करावं लागतंय. सो हे रोजचंच रुटीन आहे, आजचंच नाही, असंच रोजचं चालतं. मुलीमुळे एवढं पटापट जमत नाही, त्यांच्याकडे पण लक्ष द्यावं लागतं. सो गॅस पण पटापट पुसून घेते आणि पिण्याचं पाणी भरायचं आहे.
तर गॅसला फक्त मी शेगडीला साबणाने किंवा लिक्विडनेच घासते आणि वल्या फडक्याने मग पुसून घेते. त्याच्यावर पाणी वगैरे ओतत नाही. छान असं वल्या फडक्याने पुसून घेतलं की एकदम स्वच्छ होतं ते, नाहीतर पाण्याने धुतलं की मग ते गंज वगैरे पकडू शकते खालून वगैरे. त्याच्यामुळे सर्व ओटा वगैरे क्लीन क्लीन झाला आहे. आता मी बेसिन वगैरे धुवून घेते. बेसिनच्या आजूबाजूचं पूर्ण आपण भांडी घासतो ते इकडे तिकडे उडतं. सो आजूबाजूचं क्लीन करून घेतलंय आणि पिण्याच्या पाण्याची भांडी घासून घेतलेत. आता पिण्याचं पाणी भरून घेते. आणि आता इलेक्शन होतं तेव्हापासून पाणी आठ वाजतापासून सोडतात, त्यामुळे एकदम स्वच्छ पाणी येतं, पाण्याचं टेन्शन नाही. नाहीतर मग पहिले रोज नऊ वाजता कंटिन्यू पाणी येतं, त्या तेव्हा अर्धा तास किंवा एक तास खराबच पाणी येतं. दहाच्या नंतर साडेदहाच्या नंतर चांगलं पाणी येतं, पण आता सात वाजताच पाणी सोडतात, त्याच्यामुळे टेन्शन नाही, एकदम चांगलं स्वच्छ पाणी येतं. तर पाणी माझं भरून झालं आहे आणि आता मी गरम पाण्यासाठी भांडं भरून घेते. आता थंडी वाजायला लागली आहे, थंडीचे दिवस आहेत, तर गरम पाण्याने आंघोळ करावी लागते, त्यामुळे बाटल्या पण भरून घेतल्या. पाणी एकदम स्वच्छ आहे, तर पाणी भरून झालंय. आता ओटा नीट क्लीन करून घेते, कोरडा, आणि खाली वगैरे सांडलेलं पाणी पुसून घेते. रात्रीच्या वेळेस पण मी पूर्ण एकदा लादी पुसून घेते. सो किचनमधली लादी, पाणी भरताना पाणी पडतं तिथे, तर पूर्ण असं ओलं ओलं होऊन जाते आणि मुलींची वगैरे भीती असते पडायची, त्यामुळे ती पण पुसून घेते. आणि बाकी बाथरूममधलं पण आवरून घेते. आणि सर्व पुसलं की एकदम छान नीट क्लीन वाटतं, एकदम स्वच्छ असं. तर ही पण पुसून घेतली, काय सांडलं तर नव्हतं, फक्त पाणी सांडलं होतं. आणि समोरची पण एकदा पुसून घेते आणि नंतर काय झोपायचीच तयारी करायची आहे. सो इथे चालली आहे दोघींची मस्ती, एकमेकींना उशा फेकून मारतायत, दोघीच खेळत असतात. एक मोबाईल बघते पण उशावरून त्या मारामारी करतायत. आणि तारक मेहता चाललं एकीचं आणि एकीचं चाललंय ग्रॅनी. बस आता करतो झोपायची तयारी. कचरा वगैरे काढते तर असं असलं तर. आणि शाहूची सायकल आहे आणि ती व्हाईटवाली छोटी बाबूची सायकल आहे. अजून एक सायकल आहे पिंकवाली, ती पण बाबूचीच आहे, ती आता ठेवली आहे वर. जागा कमी आणि सामान जास्त झालंय मुलींचं. तर कचरा वगैरे काढते, अंथरून घालते आणि झोपायची तयारी करतो.
सो अशा प्रकारे आहे माझं संध्याकाळचं रूटीन आणि मस्त सर्व क्लीन झालेलं आहे आपलं. थोडंसं पाणी पिते, तहान लागलेली, जेवताना जास्त पाणी नव्हतं पियाला. तर माझे व्हिडिओ जर बघायला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. भेटूया पुढच्या.